Prathamesh Parab आपल्या बालपणीच्या आठवणींविषयी सांगतो, लहानपणी आम्ही भाड्याने महाकाली परिसरात राहायचो. तिथे आमचं अर्ध पत्र्याचं आणि अर्ध भिंतीचं घर होतं. त्या पत्र्याच्या घरातही आम्ही खूप सुखी होतो. आमच्या आजूबाजूला खूप छान छान माणसं होती. काही दिवसांनी आम्ही थोड्याशा मोठ्या घरात राहायला गेलो. ते घर सुद्धा चाळीतच होतं, पण आमच्या हक्काचं होतं. माझ्या आईबाबांनी त्या हक्काच्या घरासाठी स्वतः कष्ट केले, दागिने विकले आणि त्यामधून ते घर घेतलं होतं. सुरुवातीला त्यांचे कष्ट दिसायचे नाहीत, पण मी सातवी आठवीत गेल्यावर विचार करायचो, आपले आईबाबा महिन्याच्या अखेरीस दुसऱ्यांकडून पैसे का आणतात? तेव्हा माझी आई इतरांकडून कधी 500 तर कधी 1000 रुपये आणायची. हळूहळू या सगळ्या गोष्टींची जाणीव मला होऊ लागली. प्रथमेश परब पुढे म्हणाला, मी जिथे राहायचो त्या ठिकाणी जवळच असलेल्या किराणा मालाच्या दुकानात जवळपास आमची 20,000 रुपये उधारी होती. पण त्या दुकानदाराने मला एका शब्दाने कधीही त्याबद्दल विचारलं नाही. आता त्यांच्या दुकानात गेल्यावर ते मला त्याच प्रेमाने चॉकलेट वगैरे देतात. ही सगळी माझ्या आईबाबांची पुण्याई आहे. तुमच्याकडे पैसा कमी असला तरीही चालेल, पण माणुसकी सोडून चालणार नाही. चाळीत मी याच सगळ्या माणसांच्या सानिध्यात घडलो. आमची सकाळ ही नळावरची भांडणं ऐकून व्हायची. त्या सगळ्या गोष्टींमध्ये वेगळाच आनंद होता. आजही ते सगळं मला आठवतं. टाइमपासनंतर देखील मी चाळीत राहत होतो. माझ्या आयुष्यात सगळ्या गोष्टी हळूहळू बदलत गेल्या. आज जे काही मिळालं त्यासाठी मी खरंच खूप जास्त आनंदी व समाधानी आहे, असं अभिनेत्याने सांगितलं. दरम्यान वैयक्तिक आयुष्यात प्रथमेश लवकरच क्षितिजा घोसाळकरबरोबर लग्नबंधनात अडकणार आहे.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.